छगन भुजबळांनी अशा अनेकांची आव्हानं पचवली आहेत. त्यांना माझ्या इतिहासाची माहिती नाही, कदाचित त्यावेळेस ते शाळेत जात असते, असा घणाघात भुजबळांनी केला. तर अलीबाबा तुझा इतिहास तिकडे सांग कोणाला, असं प्रत्युत्तर जरांगे पाटलांनी दिलंय.
ह्या लोकांना अजून छगन भुजबळांचा इतिहास माहिती नाही आहे. मी शिवसेनेत असताना अनेक गोष्टी घडल्या, शिवसेना सोडल्यानंतर अनेक गोष्टी घडल्या, शिवसेना काँग्रेसमध्ये गेल्यानंतर शिवसेनेच्या विरोधात गेल्यानंतर अनेक गोष्टी घडल्या आणि अनेकांची अशी आव्हानं जी आहेत छगन भुजबळने पचवलेली आहेत हे त्यांना अजून माहिती नाही. कारण ते त्यावेळेला राजकारणात काय कदाचित ते शाळेत सुद्धा नसतील, एवढे लहान असतील बिचारे, त्यामुळे ते असे ज्यात फालतू वल्गना करतात.
जाई घुरट, हे ते आली बाबा तो घुरट, चल तो इतिहास तिकडे सांग कोणाला तरी, आम्हाला नको सांगू इतिहासावाला. आता इथून पुढं जीव गेला तरी हरकत नाही, पण याला मात्र मत द्यायचं. मराठी बघणार येतात व्यासपीठावर कोण कोण आहे.